आज आपण इथं बँकेच्या ज्यांचे पैसे फ्रॉडमध्ये गेलेले या लोकांची भेट घेतली, काय सांगा?
युनियन बँकेचा मनमाड शाखेचा अत्यंत प्रचंड असा मोठा फ्रॉड झालेला आहे, घोटाळा झालेला आहे. आम्हाला अंदाज असा आहे की ते 30 कोटी रुपयापर्यंत झालेला आहे आणि त्याच्यामध्ये बँकेचे कर्मचारी आणि बँकेचे सर्व अधिकारी, प्रबंधकापासून तर सगळे अधिकारी जे जिल्ह्याचे मेन अधिकारी आहेत ते त्यांचा हात आहे, हात असण्याची शक्यता आहे. आम्ही लवकरात लवकर स्वतः मी किंवा शिवसेनेचे पदाधिकारी ह्या बँकेच्या कर्मचारी, युनियन बँकेच्या कर्मचाऱ्याच्या विरोधामध्ये आम्ही फिर्याद दाखल करणार आहोत आणि त्याची आदरणीय SP साहेबांशी बोलून त्याची आम्ही SIT स्थापन केलेली आहे. मनमाड पोलीस स्टेशनचे इन्चार्ज घुगे साहेब हे त्याचे प्रमुख आहेत, इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर आहेत. मी जनतेला आपल्या माध्यमातून आवाहन करतो की आपल्या ज्या तक्रारी असेल त्या घुगे साहेबांकडे द्या. जे मुख्य प्रबंधक जे आहेत त्यांचा मला आत्ताच फोन आला दूरध्वनीवरनं आणि त्यांनी मला सांगितलं की सगळ्या पैशाला आम्ही जबाबदार आहोत आणि आम्ही पैसे देऊ. परंतु आपल्या माध्यमातून मी आपल्या सगळ्या जनतेला विनंती करतो की आपले काही पुरावे जरी नसेल परंतु आपण आपली फसवणूक झाली असेल, ज्यांची फसवणूक झाली त्यांच्याकडे पुरावे असेल त्यांनी आमदारच्या संपर्क कार्यालयाशी संपर्क साधावा आणि आमच्या शिवसेनेच्या प्रमुख लोकांना भेटून ते आपले पेपर द्यावेत, जेणेकरून त्यांचे पैसे काढण्यासाठी आम्हाला मदत होईल. ओके.